वाशिम जिल्ह्यातील रिठद येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन कृषिमंत्री तथा पालकमंत्री श्री दत्तामामा भरणे यांच्या हस्ते पार पडले.
महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री वाशिम जिल्हा यांच्या हस्ते संपन्न होते आहे. माननीय आमदार श्री किरणराव सरगे, माजी आमदार अमित भाऊ खरात, माननीय चंद्रकांत दादा ठाकरे, जिल्हा परिषदेचे
अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी सुभाषजी शिंदे, तेजराव वानखेडे, गजानन आरोप, ॲडव्होकेट कोपरे, संजय मापारी. आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं जो लोकार्पण सोहळा प्राथमिक आरोग्य केंद्र रिठद, रिसोड किंवा आपल्या साधारणतः 12 ठिकाणचा हा लोकार्पण सोहळा सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं साजरा झाला असं आज आपल्या साक्षीनं जाहीर करतो. आजचा हा कार्यक्रम खूप वेगळा आहे, कारण का आरोग्याचं आणि आपलं नातं हे वेगळं आहे. च्या माध्यमातून गोरगरीब माणसासाठी आरोग्याच्या चांगल्या सेवा देण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ह्या सेवेचा लाभ माझ्या गरीब माणसाला कसा होईल, माझ्या गरीब पेशंटला कसा होईल, त्याच्या आजाराचं निराकरण कसं होईल आणि आजार होण्याच्या अगोदर आजार होऊ नये यासाठी, त्याला होऊ नये यासाठी कुठली काळजी घेतली पाहिजे, यासाठी माझ्या सर्व आरोग्य विभागाच्या सगळे डॉक्टर असतील, कर्मचारी, नर्स, सगळेच अधिकारी हे असतील, या सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, जे जे आरोग्य विभागामध्ये तुम्ही अधिकारी आहात, तुम्हाला खरंच कुठं तर परमेश्वराकडं जायची, कुठं तर देवाला जायची गरज नाही, कारण येणारा पेशंटच हा तुमचा देव आहे आणि देवी. त्यामुळं आपण म्हणे नाही, पेशंटची, गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे, हे मानून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आपण सगळेजण काम करूया. शेवटी हा आनंद वेगळा असतो, इतर वेळेस गोष्ट वेगळी आहे, परंतु आजारी असताना, एखादा पेशंट आजारी असताना त्याला मदत करणं, त्याला सहकार्य करणं, त्याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करणं, बघा, त्याला एक वेगळ्या प्रकारचं त्याला एक समाधान असतं आणि आयुष्यामध्ये समाधान हे खूप महत्वाचं असतं. त्यामुळं आज हा खूप चांगला कार्यक्रम आज इथं आरोग्य विभागाच्या वतीनं होतोय. निश्चित प्रकारे असंच काम आपल्या गरीब आपण सगळ्यांनी निश्चित प्रकारे करा. शेवटी मीही तुम्हाला मी सांगतो, ज्या जिल्ह्यातून मी आज येतो त्या तालुक्यामधनं येतो. माझ्या तालुक्यामध्ये मी स्वतः ही तर आपली आहेच, पण धर्मादाय रुग्णालय जे पुण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहे, त्या पेशंट माझ्या इंदापूर तालुक्यातल्या पेशंटला माझ्या मुंबईमध्ये, पुण्यामध्ये कशी मोफत सेवा होईल ही मी काळजी ही घेत असतो. तशीच काळजी आपण सगळेजण हे तर मंडळी सगळे घेतातच. आणि एक सांगतो की आयुष्यामध्ये राजकीय भाषेत जर बोलायचं असलं तर जनक साहेब किंवा आमचं सरनाईक साहेब आपल्या लक्षात येत नाही. जर आपण एखाद्या पेशंटला मदत केली, सहकार्य केलं तर निश्चित प्रकारे जाधव साहेब त्याचं तो माणूस हा आपला कायमचा होतो आणि शेवटी ती ओळख ते कधीच पुसत नाही. त्यामुळे आपण निश्चित प्रकारे पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या गावात, वाडीत, वस्तीत, शहरात जेवढे जे रुग्ण असतील, ज्या गरीब माणसाला गरज आहे ती गरज ओळखून त्याला दवाखान्यामध्ये कसं नेता येईल, तिथे त्याला कसं सहकार्य करता येईल तो करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया. कलेक्टर मॅडम, सीओ, आपले सीओ किंवा ही सगळी मंडळी या जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम करतायत. सीओ तर मला वाटतं आपले नवीन आहेत, अजून त्यांचं व्हायचं जायचं, व्हायचं जायचं म्हणजे हा, त्यामुळे त्यांचं व्हायचं जायचंय. मी तर मगाशी विनोदाने म्हणलं, बघा जर आपल्या जिल्ह्यात कोण जर अधिकारी असलं तर बरं होईल, इथंच त्यांचं आपलं हे केलं तर आपल्या वाशिमबद्दल त्यांचं प्रेम आणि वाढेल. त्यामुळं हा विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु शेवटी माणसाच्या आयुष्यामध्ये हसत खेळत राहायचं असतं, आनंदात राहायचं असतं. ह्या जगात मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी आरोग्य कर्मचाऱ्यांना पण सांगतो, आमच्या आशाताईंना पण सगळ्यांना सांगतो, सगळ्यांना टेन्शन असतं ताई, सगळ्यांना टेन्शन आहे, तकतक आहे, धकधक आहे. प्रत्येकाला वाटतं माझ्याच नशिबात का असलं, काय नसतं, तुमच्या नशिबात पण तसलंच आहे, माझ्या नशिबात पण तसलंच आहे. त्यामुळे दिसतं तसं नसतं म्हणून जग. त्यामुळं कलेक्टर आम्ही सगळे सुखी आहोत. आमच्या कुटुंबाला, आमच्या आरोग्य मित्राला, आमच्या गावाला आमच्याकडची जबाबदारी आहे ती आम्ही कशी आनंदाने. आणि बघा, हे आयुष्यामध्ये तुम्ही एखाद्या घरी जाऊन एखाद्याचा फॉर्म भरला, घरी माहिती गोळा करताय, तिथं कुणाला ब्लड प्रेशर आहे, कुणाला शुगर आहे, कुणाला कुठला आजार आहे. मला वाटतं आरोग्याच्या टीम इतकी ही माहिती कदाचित ही कुणालाच नसावी. त्यांना तुम्ही फक्त नाव सांगा, गाव सांगा, त्या गावात ब्लड शुगर किती आहे, ब्लड प्रेशर किती आहे, कुणाला काय आजार आहे, हे फक्त आरोग्य विभागालाच माहिती आहे. आणि आरोग्य विभागाचं ह्यासाठी ऋण मानतो की ज्या वेळेस आपण सारखा भाऊ भावाला ओळखत नव्हता, कुटुंब कुटुंबाला ओळखत नव्हतं, त्या वेळेस या राज्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये सर्वात चांगली सेवा कोणी केली असेल ते माझ्या आरोग्य विभागाने केलेली आहे. त्यामुळे लोक कसं आहे, आणि तुम्हाला एक सांगतो, तुम्ही जेवढं चांगलं काम करचाल मॅडम, आपण जिथं जिथं चांगलं काम करू ना लोक चांगलं काम करणाऱ्या माणसालाच दगड मारते, ती त्याला दगड मारते ती ज्याला ज्या झाडाला फळ नाही त्याला दगड मारत नाही. त्यामुळे काळजी करू नका आणि काम करत राहा. शेवटी काम करणारा माणूस चुकणार कोण आहे? काम करणारा माणूस थोडाफार कुठं चुकणार आहे, चूक तर होऊन द्यायचीच नाही, पण न करणाऱ्या माणसाची चूक होणारच नाही ना. जनक साहेब, ही एक संधी आहे. शेवटी या संधीचा उपयोग आपल्याकडून कसा करता येईल, आपल्याकडून आपलं गाव, हा आरोग्य विभाग, येणारा प्रत्येक व्यक्ती किंवा गावामध्ये असणारा तुमचं सर्वेक्षण कसं आपल्याला व्यवस्थित करता येईल तो करण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा एकदा खूप चांगला कार्यक्रम. आमचे झनक साहेब, सरनाईक साहेब, चंद्रकांत दादा, आमचे सगळेच वैभवजी, सुभाषराव, आता मी सगळ्यांची जाधव साहेब, मी सगळ्यांची नावं घेत नाही. गजानन आरो असतील, वानखडे साहेब असतील, ही सगळी मंडळी इथं हजर राहिली. आमचे अधिकारी इथं सगळे हजर राहिले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार म्हणून आपल्या सर्वांना आजच्या 15 ऑगस्टच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे यांनी या संपूर्ण बातमीचा घेतलेला आढावा.